नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला बिना मावा बिना पाकाची, तेही तूप न टाकता फक्त पंधरा ते वीस मिनिटात झटपट अशी टेस्टी बर्फी बनवून दाखवणार आहे, जी खायला अगदी खव्याची बर्फीसारखी खूप टेस्टी लागते की तोंडात टाकतेच विरघळेल. आणि ही बर्फी इझिली कोणालाही करता येईल, कारण बनवायला खूप सोपी आहे. तर चला मग वेळ न घालवता पटकन रेसिपीकडे वळूया. तर ही उपवासाची बर्फी बनवण्यासाठी मी इथे एक मोठी वाटी म्हणजे ह्या कपाने तीन कप खोबऱ्याचे किस घेतलेले आहे, जे सहज मार्केटमध्ये मिळू शकते. तर चला सर्वात आधी आपण खोबऱ्याच्या किसाला थोडंसं मिक्सी जारमध्ये फिरून घेऊयात, ज्यामुळे बर्फी छान टेस्ट आणि टेक्स्चर येईल. बघा, आपण याला व्यवस्थित ग्राइंड करून घेतले आहे. तर चला पटकन गॅसकडे वळूया. त्यासाठी मी गॅसवर गरम करायला एक कढई ठेवली आहे. आता यामध्ये खोबऱ्याचे किस घालूया आणि सोबतच दोन कप साखर. ज्या कपाने आपण खोबऱ्याचे किस घेतले आहे ना, त्याच कपाने दोन कप साखर घ्यायची आहे. तर हे अगदी परफेक्ट मेजरमेंट राहणार. तरीसुद्धा तुम्ही तुमच्या चवीनुसार साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये अर्धा कप दूध घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं आणि सतत हलवत राहत असून परतत राहायचे आहे. गॅसच्या फ्लेम मध्यम ते मंद आचेवर ठेवायचा आहे आणि सतत हलवत राहत असून परतत राहायचे आहे, ज्यामुळे साखर लवकर विरघळेल. बघा, साखर पूर्णतः विरघळली आहे आणि मिश्रण ही पातळ व्हायला लागले आहे. तर सतत हलवत राहायचे. याला शिजवायला खूप जास्त वेळ लागत नाही, फक्त दहा ते पंधरा मिनिटंच लागतात. आपल्याला हे मिश्रण तोपर्यंत शिजवायचे आहे जोपर्यंत हे कढईला पूर्ण सोडत नाही. सध्या तुम्हाला मिश्रण ओलसर वाटत आहे ना, तर जसजसं आपण याला शिजवणार ना तसतसं मिश्रण घट्ट व्हायला लागेल आणि कढईतून सुटायला लागेल. आपल्याला हे मिश्रण दहा ते बारा मिनिटं मंद आचेवर सतत परतत राहायचे आहे, ज्यामुळे यातला ओलसरपणा पूर्णतः निघून जाईल. बघा, मिश्रण घट्ट व्हायला लागले आहे आणि बाइंड पण होत आहे. खरंच मंडळी, ही बर्फी खूप लवकर बनवून तयार होते, कारण यात तुम्हाला पाक करायची सुद्धा गरज नाही. आता यात छान मावासारखं टेक्स्चर येण्यासाठी आपण यामध्ये घालूया दोन ते चार मोठे चम्मच दुधावरची मलाई, ज्यामुळे टेस्ट खूप छान येईल, जे तुपाचे काम करेल, व एक चम्मच वेलची पावडर, ज्यामुळे सुगंध खूप छान येईल. जर तुमच्याकडे मलाई उपलब्ध नसेल तर तुम्ही मलाईच्या ऐवजी दोन चमचे तूपसुद्धा टाकू शकता. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
बघा किती छान मस्त क्रीमी टेक्स्चर आलेला आहे आणि मिश्रणही मिळून आलेले आहे आणि कढईतून सुटायला लागले आहे. याचा अर्थ मिश्रण परफेक्ट शिजले आहे. तर गॅस बंद करूया. आता बर्फीला सेट करण्यासाठी मी इथे हे केक टीन घेतले आहे. तुम्ही वाटल्यास तर ताट किंवा प्लेट पण वापरू शकता. तर त्याला तुपाने व्यवस्थित ग्रीस करून घ्या. मी आधीच केक टीनला तुपाने ग्रीस करून यात बटर पेपर टाकून ठेवले आहे, जेणेकरून वेळेची बचत होईल. तर पटकन पूर्ण मिश्रण केक टीनमध्ये ट्रान्सफर करूया आणि पॅच्युलाच्या मदतीने चांगल्या प्रकारे स्मूथ करून घेऊयात. आता तुम्ही वाटल्यास तर इथे याच्यावर ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता. तर चला आपली बर्फी रेडी आहे सेट व्हायला. तर दहा मिनटं बाहेर सेट व्हायला ठेवून देऊया किंवा तुम्हाला खूप घाई असेल तर तुम्ही पाच मिनटं फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, लवकर सेट होईल. तशी ही बर्फी खूप लवकर सेट होते. बघा दहा मिनटं झालेले आहे आणि बर्फी ही छान मस्त सेट झाली आहे. तर डिमोल्ड करून घेऊया. तर सुरीने असं फ्री करून घ्यायचं. बघा किती छान मस्त सेट झालेली आहे. तर हळूवार बटर पेपर काढून घेऊयात. तर चला कट करूया. वाव, कट करतानाच वाटत आहे ना की किती सॉफ्ट बनली आहे की जे तोंडात टाकताच विरघळेल. आता बर्फीला अगदी हलवाईसारखी दिसण्यासाठी आपण थोडीशी पिस्ता आणि बदामने डेकोरेट करूया. बघा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आलेली आहे. वाटते ना अगदी मार्केटच्या मिठाईसारखी सुपर. तर चला मी तुम्हाला तोडून पण दाखवते. वाव, बघा आतून टेक्स्चर किती मस्त छान दाणेदार आलेला आहे व खूपच सॉफ्ट बनली आहे की जी तोंडात टाकतेच विरघळेल. तर तुम्ही ही बर्फी उपवासात किंवा जेव्हा तुमचं गोड खायचं मन असेल तेव्हा तुम्ही झटपट कधीही बनवू शकता. खायला खूप टेस्टी लागते. जर तुम्हाला माझी आजची बिना पाकाची व बिना तुपाची बर्फीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.